नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण घातांक व घातांकांचे नियम यावरील उदाहरण पाहणार आहोत. प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक पर्याय निवडा. 173 अधिक 298 कंसाचा वर्ग वजा 173 वजा 298 कंसाचा वर्ग छेद 173 गुणिले 298 बरोबर प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत 471, 1, 4, 2. उदाहरणातील अंश जो आहे तो ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा ए वजा बी कंसाचा वर्ग या स्वरूपातील आहे. त्याचं सूत्र आपण तयार करूया. ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा विस्तार होईल ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग वजा ए वजा बी कंसाचा वर्गचा विस्तार ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग होईल. आता कंस काढूया, बरोबर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग. आता कंसाच्या बाहेर इथं वजा चिन्ह असल्यामुळे कंसातील पदांचे चिन्ह बदलतात, म्हणजे वजा ए वर्ग अधिक 2ab आणि वजा बी वर्ग होईल. ए वर्ग वजा बी वर्ग, ए वर्ग वजा ए वर्ग कॅन्सल, बी वर्ग वजा बी वर्ग कॅन्सल होईल. 2ab अधिक 2ab 4ab राहील. आता या सूत्राचा आपण वापर करूया. 173 अधिक 298 कंसाचा वर्ग वजा 173 वजा 298 कंसाचा वर्ग छेद 173 गुणिले 298. तर ए ची किंमत 173 आणि बी ची किंमत 298, म्हणून 4 कंसात 173 गुणिले 298 ही 4ab ची किंमत झाली, छेद 173 गुणिले 298 आहे तसाच आपण लिहिला. 173 गुणिले 298 ला 173 गुणिले 298 कॅन्सल होईल, बरोबर 4 राहील, ज्याचं उत्तर 4 येते, ऑप्शन नंबर 3. पुढील उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक पर्याय निवडा. 209 वजा 418 कंसाचा वर्ग वजा 209 अधिक 418 कंसाचा वर्ग छेद 209 गुणिले 418 बरोबर प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत वजा 4, 4, वजा 1, वजा 2. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.